नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज शेतीचं बजेट या विषयावर आपण थोडंसं चर्चा विस्तार करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतीचं बजेट हे शेतकऱ्यांच्या हॅबिट्सवर अवलंबून असतं. त्यांच्या लहानपणापासून ते आजपर्यंत जीवनावश्यक वस्तू आणि जीवनावश्यक गरजा त्यांच्या कितीपट आहेत, काय आहेत, याच्यावर त्यांचं कृषीचं बजेट पण अवलंबून असतं. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय करता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या कोणकोणत्या गरजा आहेत आणि त्या गरजामधून तुमची आवश्यक गरज काय आहे. तुमची आवश्यक गरज जी आहे त्यावर जर तुम्ही खर्च करत असाल तर तो योग्य आहे आणि अनावश्यक गरज जर असेल आणि त्यावर तुम्ही जर खर्च करत असाल तर ती अयोग्य आहे. मग योग्य आणि अयोग्य ह्या ज्या गरजा आहेत त्या तुम्हाला लिहाव्या लागतील. नोट करा, त्याचं लिहून घ्या आणि ज्या गरजा आवश्यक आहेत त्याच गरजा तुम्ही रोज प्रिपेअर करा आणि ज्या गरजा आवश्यक नाही येतात त्या गरजा तुम्ही तुमच्या रोज निधीतून हमेशासाठी संपवून टाका किंवा बंद करा. तर शेतकरी मित्रांनो, उदाहरण देऊन सांगतो. आपल्या विहिरीला पाणी आहे, मोटर चालू आहे, इलेक्ट्रिसिटी पण आहे, मोटर चालू आहे, पण आपल्या शेतामध्ये आपण ज्यावेळेस जिथं दारं धरतो तिथं बुचाला पाणी येईना झालंय किंवा दारे धरायला पाणी येईना झालंय. तर याचं कारण काय आहे? याचं कारण आहे की आपण जिथं विहिरीला पाणी आहे, मोटर चालू आहे, इलेक्ट्रिसिटी चालू आहे आणि आपण पाणी देत आहोत तर पाणी येईना झालं आहे. याचं कारण आहे की आपल्या पाईपलाईनमध्ये लिकेज आहेत. तसं तुमचं जे शेतीचं बजेट आहे, तुम्हाला उत्पादन आहे, उत्पादन होतं आहे, उत्पादन झाल्यानंतर तुमचं आय घरी येतं आहे आणि आय घरी आल्यानंतर जे तुमचं शेतीचं बजेट आहे हे बजेट तुमचं वर्षभर राहत नाही आहे, त्याचा समतोल राहत नाही आहे किंवा त्याच्यावर तुम्ही तुमच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत आणि पुढच्या वर्षी पेरणी करायच्या टायमाला तुमचा खिसा रिकामा असतो आणि तुम्हाला दारोदार फिरावं लागतं, सावकाराकडं, बँकाकडं किंवा दुकानदाराकडं. अशा ठिकाणी तुम्हाला जावं लागतं. म्हणूनच शेतीचं बजेट हे ताळेबंद हिशोब असणं आवश्यक आहे. तुमच्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतच्या काय गरजा आहेत हे लिहा आणि तुमचं शेतीचं बजेट आय आणि व्यय. जर तुमचं इन्कम 2 लाख रुपये असेल आणि तुमचा जर खर्चा हा 2.5 लाख असेल तर तो 2 लाखामध्ये कसा बसवायचा हे चेक करा अगोदर. अनावश्यक खर्चा जर तुम्ही बंद केला तर ॲटोमॅटिकच 50,000 रुपये वर्षाचे तुमचे ॲटोमॅटिक वाचू शकतात आणि 2 लाखामध्ये तुमचं बजेट बसू शकतं. आणि तुम्हाला जर समजा तुमच्या खर्च जर हे कमी करता येत नसेल तर अर्थार्थी तुम्हाला उत्पादन वाढवण्याची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हाला जिथं 2 लाखाचा माल होतो आहे तिथं तुम्हाला 2.5 लाखाचा माल करता येतो. म्हणजे एक तर तुमचं व्यय होणारं हे बजेटमध्ये बसलं पाहिजे किंवा व्यय जर समजा तुमचं कमी होत नसेल तर तुम्हाला तुमचं बजेट वाढवावं लागेल. मग ह्या दोनच गोष्टी आहेत. एक तर तुम्ही तुमचा खर्चा कमी करून तुमचं बजेट आहे त्या ठिकाणी ठेवून तुमचं ताळेबंद ठेवून तुमचं उदरनिर्वाह तुम्ही करू शकता, नसता तुमचं उत्पादन तुम्ही वाढवू शकता. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद. राम राम.